नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. भारतावर हल्ला करण्याच्या तयारीत असलेल्या पाकव्याप्त काश्मीरमधल्या सात दहशतवादी तळांवर भारतीय सेनेनं काल रात्री सीमापार घुसून हल्ला केला. या हल्ल्यात अनेक दहशतवादी मारले गेले आणि हे सर्व तळ उद्ध्वस्त झाले, अशी माहिती भारतीय लष्करी मोहिमांचे महासंचालक लेफ्टनंट जनरल रणबीर सिंग यांनी दिली. दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. भारत पाक सीमेवर लष्कर सज्ज असून घुसखोरांना कुठल्याही परिस्थितीत देशात घुसू देणार नाही, असा निर्धार रणबीर सिंग यांनी व्यक्त केला. काही घुसखोर भारतात घुसून जम्मू काश्मीर आणि महत्वाच्या शहरांवर हल्ला करणार असल्याची पक्की माहिती मिळाल्यावर भारतीय लष्करानं काल ही कारवाई केली, असं त्यांनी सांगितलं. ही कारवाई काल रात्रीच संपली असून पुढे अशी कारवाई करण्याचा आमचा इरादा नाही. मात्र पाकिस्ताननंही दहशतवाद्यांना खतपाणी घालणं बंद करून शस्त्रसंधीचं पालन करावं, असंही ते म्हणाले. शस्त्रसंधीचं उल्लंघन करत भारतावर सातत्यानं हल्ला करणाऱ्या पाकिस्तानला सडेतोड उत्तर देण्यासाठी भारतीय लष्कर सक्षम आहे. गरज पडल्यास पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर देऊ, असं प्रतिपादन रणबीर सिंग यांनी केलं. सीमेपलीकडून घुसखोरी करणाऱ्या काही नागरिकांना भारतीय लष्करानं पकडलं असून त्यांना पाकिस्तानी सैन्यानं प्रशिक्षण आणि शस्त्रास्त्र दिली होती, अशी कबुलीही त्यांनी दिल्याचं सिंग यांनी सांगितलं. या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर वाघा सीमेवर भारत पाकिस्तानच्या सैन्याचा संयुक्त सराव म्हणजेच बीटिंग the retreat रद्द करण्यात आला आहे. जम्मू आणि काश्मीरमध्ये वारंवार होणाऱ्या दहशतवादी कारवायांना भारतीय लष्करानं दिलेल्या सडेतोड प्रत्युत्तराचं देशभरातून स्वागत होत आहे आणि भारतीय लष्कराविषयी अभिमान असल्याचं सार्वत्रिक मत व्यक्त होत आहे. राजकीय पातळीवरही लष्कराच्या या कारवाईचं समर्थन केलं जात आहे. काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांनी सीमेवर सरकारनं केलेली कारवाई योग्य असून देशाच्या सुरक्षेसाठी त्याचं समर्थन करत असल्याचं मत व्यक्त केलं आहे. संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर यांनी जवानांनी दाखवलेल्या अतुलनीय धाडसाबद्दल लष्कराचं अभिनंदन केलं आहे. तर माहिती आणि प्रसारण खात्याचे मंत्री व्यंकय्या नायडू यांनी शहा यांनी लष्कराचं अभिनंदन केलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोदी सरकार आणि भारतीय लष्कराचं अभिनंदन केलं आहे. आपचे नेते अरविंद केजरीवाल यांनी सर्जिकल स्ट्राईक आवश्यक होतं आणि संपूर्ण देश लष्कराच्या पाठीशी ठाम असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. जम्मू आणि काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेजवळ भारतीय लष्करानं केलेल्या सर्जिकल स्ट्राईकविषयी माहिती देण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीत सर्वपक्षीय बैठक नुकतीच झाली. बैठकीचा तपशील अद्याप हाती आलेला नाही.
या बैठकीला केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली, संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर, भाजपचे अध्यक्ष अमित शहा, काँग्रेसचे पी चिदंबरम, गुलाम नबी आझाद, माकपचे सीताराम येचुरी, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार, अन्नधान्य पुरवठा मंत्री रामविलास पासवान, राष्ट्रीय सुरक्षाविषयक सल्लागार अजित डोवाल, लष्करी कारवाईचे महासंचालक रणबीर सिंग आदी उपस्थित होते. अल्पसंख्याकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी केंद्र सरकार आज एका विशेष पंचायतीचं उद्घाटन करत आहे. मुस्लिमांसह अन्य अल्पसंख्याक समुदायांच्या नागरिकांचा सहभाग असणाऱ्या या पंचायतीला प्रोग्रेस पंचायत या नावानं देशभरात ओळखलं जाईल. अल्पसंख्याक लोकांच्या, विशेष करून मुस्लिमांच्या समस्या जाणून घेण्यासाठी त्यांच्याशी थेट संवाद साधता यावा या उद्देशानं या प्रगतिशील पंचायतीचा उपक्रम पंतप्रधानांनी आखला आहे. हरियाणामध्ये मेवात इथं आज या उपक्रमाचा प्रारंभ होत आहे. केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्री मुख्तार अब्बास नक्वी आज या प्रोग्रेस पंचायतीत सहभागी होणार आहेत. मराठा आरक्षणासंदर्भात सरकार सकारात्मक असून सरकारची भूमिका ठाम आहे. याबाबत योग्य पुराव्यानिशी सरकार न्यायालयात आपली बाजू मांडेल आणि ही लढाई जिंकेल असा विश्वास महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केला. ते आज कोल्हापुरात पत्रकारांशी बोलत होते. मुख्यमंत्री बदलाच्या चर्चा या निरर्थक असल्याचं त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री पदासाठी आपल्या नावाची होणारी चर्चा व्यर्थ असून पक्ष सांगेल ते करायची आपली तयारी आहे असं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. कौशल्य विकास केंद्राच्या वतीनं धुळ्यात आज सुशिक्षित युवक युवतींसाठी रोजगार मेळाव्याचं आयोजन केलं होतं. कौशल्य विकास सहाय्यक संचालक बी जी येरमे यांनी विविध कंपन्यांमध्ये होणाऱ्या नोकर भरतीविषयीची माहिती यावेळी दिली. युवकांनी स्वावलंबी होण्यासाठी एखादं कौशल्य आत्मसात करण्याचं आवाहन मेळाव्याला उपस्थित असलेल्या उद्योगांच्या अधिकाऱ्यांनी केलं. बेरोजगार विद्यार्थ्यांचे अर्ज यावेळी दाखल करून घेण्यात आले. भारतीय तंत्र विद्यार्थी परिषदेच्या पनवेल आणि खारघर शाखेच्या वतीनं अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांसाठी टेक्नो क्रांती टू थाउजंड सिक्स्टीन या मार्गदर्शनपर कार्यक्रमाचं आयोजन आज केलं होतं. खारघरच्या सरस्वती अभियांत्रिकी महाविद्यालयात झालेल्या या कार्यक्रमात डॉ प्रसाद वरदराज बापट यांनी मार्गदर्शन केलं. नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करून नवीन वस्तू बनवणं आणि त्याची विक्री करण्याचं कसब विद्यार्थ्यांनी शिकावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं. या कार्यक्रमाचा प्रारंभ उरी पठाणकोट हल्ल्यात वीरमरण पत्करणाऱ्या सैनिकांना श्रद्धांजली अर्पण करून करण्यात आला. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.